नमस्कार मित्रांनो, आजचा हा प्रवास खास आहे, कारण आपण निघालो आहोत एका अशा भूमीकडे जिथे माणसाला माणूस म्हणून जगण्याची दिशा मिळाली, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोट्यावधी लोकांना नव्या विचारांचा मार्ग दाखवला, आत्मसन्मान दिला आणि नव्या जीवनाची सुरुवात करून दिली. आपल्या या प्रवासाची सुरुवात होते लोकमान्य टिळक टर्मिनल, मुंबई येथून आणि आपलं अंतिम गंतव्य आहे दीक्षाभूमी नागपूर. हा प्रवास फक्त अंतराचा नाही, तो आहे विचारांचा, परिवर्तनाचा आणि समतेच्या लढ्याचा. चला तर मग निघूया दीक्षाभूमीकडे.
Good morning Nagpurkar, Nagpurkar.
Good morning. So finally आम्ही जवळजवळ येतोच आहोत. आता बघूया बाकी आमच्या सोबती काय करतायत.
सध्या आपण आहे तलमडी या गावात. गाडी थांबलेली आहे आणि आमचे उपाध्यक्ष
गौतम पवार
असे बसलेले आहेत, थंडीत कुडकुडतात आहेत, कंटिन्यू कुडकुडतात आहेत. आणि त्यांची आज खूप सुंदर सकाळ झालेली आहे, कारण त्यांच्या घरच्यांपासून तो खूप दूर आहेत आणि त्यांची जे आहेत मिसेस त्या घरी असल्यामुळे आज आनंदाचा प्रहार खूप आहे त्यांच्याकडे.
खूप आनंदी वाटते ते.
आम्ही सध्या मुंबईवरून LTT या ठिकाणावरून प्रवास चालू केला आणि आता आम्ही जवळजवळ नागपूरच्या अर्धा पाऊण तास अंतरावरती येऊन आमची गाडी जरा क्रॉसिंगसाठी थांबलेली आहे. ओ आळशी, जरा उठा. तर हे आमचे बंधू गौतम पवार.
नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय हिंद.
अजून काय? Continue continue. मी माझी ओळख देतो. मी स्वतः विकास पवार, हे आमचे बंधू कल्पेश हे मनीष
पवार,
मनीष पवार,
हे आमचे प्रशांत पवार आणि आमचे कॅमेरामॅन रोहन पवार.
ते दिसणार नाही.
चिरंजीव यश पवार.
चला आता बाकीचे काय करतात ते आपण बघूया पुढच्या डब्यामध्ये.
चला बघूया.
चला, बोलणाऱ्याला मागे ठेवलं, कॅमेरामॅन पुढं. का इथं आपली ट्रेन थांबलेली आहे क्रॉसिंगसाठी. I think क्रॉसिंगसाठी, मलाही माहिती नाही, कारण की रेड किंवा ग्रीन सिग्नल काही दिसत नाहीये.
यावरती यावरती.
आता मला लवकर लवकर वर द्यावं लागेल, काही प्लॅटफॉर्म नाही आणि पळता पळता पकडता येणार नाही ही ट्रेन. चाय चाय चाय.
गुड मॉर्निंग वहिनी. इकडे इकडे वहिनी.
इथे पण आहेत, लाईट लाव.
वोट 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 साठी.
हे सगळे आपले बाकीचे बंधू अर्धे झोपले, अर्धे जागे आहेत वरती.
झोपलेला नव्हता. Good morning. हो तर चला.
Good morning.
Light लावा, लाईट लावा.
Hi guys, good morning.
बोल ना काहीतरी.
तुमचं एक गाणं होऊन जाऊ द्या.
तर आजचा नजारा पण भारी आहे बाहेरचा, है ना? बघताना भारी वाटतं.
का गाण्याचं बोलण्याच्या स्थितीत नाही तुम्ही?
12 ते 15 तासांच्या दीर्घ प्रवासानंतर आम्ही अखेर पोहोचलो आहोत त्या पवित्र भूमीवर, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास फक्त कोरला नाही, तर तो घडवला. ही केवळ एक जागा नाही, ही आहे परिवर्तनाची साक्ष, संघर्षाची आठवण आणि नव्या जीवनाची सुरुवात. आज आम्ही उभे आहोत बाबासाहेबांच्या पवित्र भूमीवर, Dikshabhoomi Nagpur. मित्रांनो, नागपूरमध्ये आम्ही 2 दिवस थांबणार आहोत. ह्या काळात दीक्षाभूमीसोबतच नागपूर शहरातील आणखी काही महत्त्वाचे आणि ऐतिहासिक स्थळेही आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आम्ही इथे पहिल्यांदाच आलो असल्यामुळे कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची विशेष काळजी घेत आम्ही आमचा संपूर्ण टूर आधीच ऑर्गनाईज करून घेतला आहे. गायकवाड टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी आमच्या या 2 दिवसांच्या प्रवासासाठी खाण्याची, राहण्याची आणि फिरण्याची संपूर्ण व्यवस्था अतिशय छान पद्धतीने केली आहे. म्हणून हा प्रवास निश्चिंत, आरामदायी आणि आठवणीत राहणारा ठरणार आहे. आता आम्ही थेट नाश्ता करण्यासाठी आलो आहोत रोटिसेरी रेस्टॉरंट, नागपूर या ठिकाणी. खरोखर सांगायचं तर ही जागा पाहता क्षणीच लक्ष वेधून घेते. शांत वातावरण, स्वच्छता आणि सुंदर इंटिरियर यामुळे इथे आल्यावर एक वेगळाच फील येतो. नाश्त्यासाठी उपलब्ध असलेले पदार्थ ताजे, चविष्ट आणि दर्जेदार असल्याचं पहिल्याच नजरेत जाणवतं. कुटुंबासोबत, मित्रांसोबत किंवा प्रवासादरम्यान निवांत नाश्ता करण्यासाठी हे ठिकाण नक्कीच उत्तम आहे. जर तुम्ही नागपूरला आला असाल तर रोटिसरी रेस्टॉरंटला नक्की ट्राय करा. मित्रांनो, गायकवाड टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी आमची राहण्याची व्यवस्था नागपूरमधील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी ठिकाणी केली आहे आणि ते ठिकाण म्हणजे नागलोक. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नागपूरमधील एक विशेष आणि विचारप्रवर्तक ठिकाण पाहणार आहोत. नागलोक हे केवळ एक कॅम्पस नाही, तर ते बौद्ध विचार, शिक्षण, सामाजिक परिवर्तन आणि मानव मूल्यांचे केंद्र आहे.
नागलोकची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बौद्ध धम्म, समता, बंधुता आणि न्याय या महान विचारांना पुढे नेण्यासाठी या केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. हे केंद्र त्रिरत्ना बुद्धिस्ट कम्युनिटीच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असून येथे बौद्ध शिक्षणासोबतच व्यक्तिमत्व विकास आणि सामाजिक जागृतीवर विशेष भर दिला जातो. नागलोक कॅम्पस अतिशय शांत, स्वच्छ आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे. येथे बौद्ध अध्ययनासाठी प्रशिक्षण केंद्र, ध्यान व चिंतनासाठी विशेष सभागृह, ग्रंथालय, आर्ट गॅलरी, निवासी वसतिगृह तसेच परिषद व शिबिरांसाठी मोठे हॉल उपलब्ध आहेत. शिक्षण आणि प्रशिक्षण. नागलोकमध्ये देशविदेशातून विद्यार्थी, संशोधक आणि साधक बौद्ध धम्माचे शिक्षण घेण्यासाठी येतात. येथे बौद्ध तत्वज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, पाली भाषा, सामाजिक नेतृत्व यावर आधारित विविध कोर्सेस आणि कार्यशाळा आयोजित केल्या जातात. येथे आल्यापासून मनाला एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवत आहे. नागलोकचे महत्त्व काय आहे? नागपूर ही दीक्षाभूमीची पवित्र भूमी आहे आणि त्याच भूमीत उभे असलेले नागलोक बौद्ध चळवळीचे एक आधुनिक आणि विचारप्रधान केंद्र मानले जाते. हे ठिकाण फक्त धार्मिक नाही, तर विचार घडवणारे आणि माणूस घडवणारे केंद्र आहे. जर तुम्ही नागपूरला आलात आणि दीक्षाभूमीला भेट दिलीत, तर नागलोकला भेट देणे नक्कीच विसरू नका. आता आम्ही येथे फ्रेश होऊन आमच्या बॅगा इथेच ठेवून दीक्षाभूमीकडे रवाना होणार आहोत. हा व्हिडिओ आकाराने मोठा असल्यामुळे तो दोन भागांमध्ये विभागण्यात आला आहे. दीक्षाभूमीचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पार्ट 2 मध्ये पाहायला मिळेल, ज्यामध्ये सविस्तर माहिती देखील दिली आहे. सध्या तरी आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आम्हाला आशा आहे. जय भीम. धन्यवाद.